नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण पितृपक्ष केव्हा सुरू होणार आहे आणि किती तारखेपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशी पूजा करायची आहे, तर्पण कसे करायचे आहे, त्याला काय महत्त्व आहे हे बघणार आहोत. आता बघा, सात सप्टेंबर म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशीपासून महालय म्हणजेच पितृपक्ष सुरू आहे आणि हा पितृपक्ष सात तारखे सात सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला संपणार आहे. म्हणजेच पंधरा दिवसाचा पंधरवाडा हा पितृपक्ष म्हणून साजरा केला जातो किंवा आपण ह्याच्यामध्ये पितरांची सेवा करतो, पितृतर्पण करतो आणि ज्या काही आपल्याला सेवा राहून गेलेल्या असतात त्या सेवा ह्या पितृपक्षांमध्ये आपल्याला केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळतं आणि पितरांचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला आपल्याला वर्षभर टिकून राहतो. त्यांचे आपल्याला बघा, जेवढं आपल्याला देवाचं केलं नाही तर जेवढं आपल्याला जर काही अडचणी नाही येणार, इतक्या अडचणी आपल्याला पितरांचं जर काही आपल्याकडून चुकलं तर तेवढ्या अडचणींचा सामना आपल्याला जीवनामध्ये करावा लागतो. म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये त्यांचं श्राद्ध हे करायचंच असतं आणि ज्या त्या त्यां त्या तिथीला त्यांचं श्राद्ध आपल्याला करायचे आहे. आता श्राद्ध बघा, तुम्ही हे चांदीचं ताट, सोन्याचं किंवा तांबेचं आणि पितळेचं हे घेऊ शकतात किंवा तुम्हाला कास्याचं ताट, कास्याचं ताटही तुम्ही याला घेऊ शकतात. बघा, स्टीलच्या ताटामध्ये तर्पण करायचं नाही, लोखंडाचं करायचं नाही. लोखंड ह्या दिवशी अवॉइड करायचं आहे, कारण की स्टीलही हे याच्यातच मोडतं लोखंडामध्ये. म्हणून आपल्याला शक्यतो कास्याचं भांडं किंवा तांब्याचं ताट किंवा पितळेचं ताट असेल तर हे धातू आपल्याला ह्या दिवशी ह्या ताटामध्येच आपल्याला तो नैवेद्य असतो तो भरायचा आहे आणि त्यानेच आपल्याला जे भांडं आहे ते तर्पण म्हणजेच पाणी अर्पण जे करतो आपल्याला त्याच्यामध्येच तुमच्याकडे कोणताही लोटा असू द्या, तांब्याचा असू द्या, कास्याचा असू द्या आणि चांदीचा असू द्या, त्याच्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला ते पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला आपल्याला तर्पण करायचे आहे. म्हणजेच पितरांच्या नावाने आपल्याला पाणी अर्पण, जल अर्पण करायचे आहेत. आणि याच्याच कास्याचं ताट असेल तर अतिउत्तम, कास्याचं भांडं असेल तर अतिउत्तम, हे तर पितरांना चालतं. असा प्रश्न जर कुणाच्या मनात असेल की आपण श्राद्ध म्हणजे गया, प्रयाग, काशी, त्र्यंबकेश्वर येथे जाऊन जर श्राद्ध केलं असेल तर मग आपल्याला श्राद्ध हे पितृपक्षामध्ये त्यांचं श्राद्ध करायचं का? आपण तीर्थक्षेत्राच्या जरी ठिकाणी श्राद्ध करून आलो असेल तरीही आपल्याला पितृपक्षाच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचेच आहे पितरांचे आणि ती सेवा करायचीच आहे. त्यामुळे अशी मनामध्ये शंका नका आणू की तीर्थाच्या क्षेत्रात जर आपण जाऊन श्राद्ध त्यांच्या अगोदरच घातलेले असेल, पूजा केलेली असेल तर आपल्याला वर्षातून हे जे पितृपक्ष येतो त्याच्यामध्ये जेव घालायचे का? तर हो, त्याच्यामध्ये आपल्याला पितरांची सेवा करायची, पितरांचं जेव घालायचं आहे.
आपल्याला श्राद्ध हे का घालायचे असते, तर आपले पितृ हे संतुष्ट होऊन त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून करायचे असते. आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला पितृतर्पण केल्याने काय काय फळ मिळते, त्याचे महत्त्व आपल्याला भागवत पुराणामध्ये अकराव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. होत जे आपण तर्पण करतो, पितृश्राद्ध घालतो आपण पितृपक्षांमध्ये, त्याने नुसते आपले पितृ संतुष्ट नाही होत, तर ब्रह्मांपासून आपले जेवढे जीव जंतू आहे म्हणजे पृथ्वी तलावरती आणि देवलोकांवरती आपण तेवढ्या प्राणीमात्रांना संतुष्ट कर करतात. म्हणून आपल्याला आपल्या जेवढं आपल्या परिस्थिती आहे त्याप्रमाणे जसं आपण श्राद्ध करतो त्याप्रमाणे आपण अनेक जीवांना संतुष्ट करत असतो. त्यामुळे आपला त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागून जीवनामध्ये काहीही कमी राहत नाही आणि ब्रह्मापासून सगळे संतुष्ट होतात, असे आपल्याला विष्णू पुराणामध्ये सांगितलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे श्राद्ध करणे इतकं महत्त्वाचं आहे. आणि विष्णू पुराणांमध्ये त्याचे महत्त्वही आपल्याला श्राद्धाचे सांगितलेले आहे की ब्रह्मापासून तर सर्व प्राणी मात्रांपर्यंत सर्वांचा आत्मा हा आपण आपल्या परिस्थितीनुसार जसे श्राद्ध करतो त्याप्रमाणे तो संतुष्ट होतो. आणि श्राद्ध घातल्याने काय होतं, तर आपण श्राद्ध घातल्याने आपलं जे स्वर्ग आहे, स्वर्गामधले जेवढेही सुख वगैरे आहेत, धा आपलं वैभव आहे, त्याला आपण अगोदरच प्राप्त करतो. एवढं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये श्राद्धाचं सांगितलेलं आहे. त्यामुळे इथे जे आपण श्राद्धाचं कर्म करू, आपले पितरांना आपण तृप्त करू, तर आपण आपलं भविष्य स्वर्गांमध्ये चांगलं लिहितो असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. परत आपल्या शास्त्रामध्ये हेही सांगितलेलं आहे की आपण जे यज्ञ करतो त्याने आपण देवाला तृप्त करू शकतो, प्रसन्न करू शकतो. पितृपक्षांमध्ये आपण जे श्राद्ध घालतो त्याने त्याने आपण आपल्या पितृ पितरांना श्रा संतुष्ट करू शकतो. आणि शास्त्रामध्ये एवढंही सांगितलेलं आहे की आपण जे येथे श्राद्ध करतो ते पृथ्वी तलावरती, तर आपल्या स्वर्गांमध्ये आपल्याला जे वैभव प्राप्त होतं ते वैभव आपण अगोदरच आपल्या नशिबामध्ये लिहितो, आपल्याला तेथे सुखाची प्राप्ती होते. एवढं महत्त्व पितृपक्षांचं सांगितलेलं आहे. तसं दुसरंही आपल्या शास्त्रात असं सांगितलेलं आहे की आपण जे यज्ञ करतो त्याने आपण आपल्या देवतांना प्रसन्न करू शकतो, तृप्त करू शकतो. आणि जे आपण श्राद्ध घालतो त्याने आपण पित्र आपले जे पित्र आहेत, पूर्वज आहेत त्यांना तृप्त करू शकतो. आणि जे आपण अन्न देतो आणि जे असं एरवी पण आपण अन्नदान करतो त्याने आपण आपल्या आई वडिलांना संतुष्ट करू शकतो जे जिवंत आहेत. एवढं महत्त्व अशा शास्त्र आपल्या शास्त्रामध्ये ह्या श्राद्धाचं सांगितलेलं आहे. आणि हे याचे श्लोकही आपल्या शास्त्रांमध्ये दिलेले आहेत. आपल्याला पितृपक्षांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्थान कशाला असेल, कशामध्ये जेवू घातल्याने आपले पितृ एकदम त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, तर तो चांदीला फार महत्त्वाचं स्थान आहे. जर तुमच्याकडे चांदीचा ताट असेल किंवा चांदीचा तांब्या असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तर्पणविधी करू शकता, जल अर्पण करू शकता आणि श्राद्ध त्या ताटामध्ये तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण आपल्याकडे सगळ्यांकडे चांदीचं ताट असतं असं नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं, तर बघा तुम्ही फक्त चांदीचं नामस्मरण जरी केलं तोंडातून की चांदी असं जरी म्हटलं त्यावेळेस, तरी जरी तुम्ही ताट नुसतं महिमा जरी चांदीची केली तरीही आपल्याला त्याच्यामध्ये चांदीचं फळ मिळतं, एवढी महिमा आपल्याला आहे. आणि दुसरं म्हणजेच जेव्हा आपण श्राद्ध घालतो त्यावेळेस काळ्या तिळाला आणि चांदीला महत्त्व आहे, तसेच काळ्या तिळालाही महत्त्व आहे आणि तुळशीपत्रालाही महत्त्व आहे. तुळशीपत्र बघा आपल्याला श्राद्धावरती आपण जर एक तुळशीचं पान ठेवलं तर ते इतकं पवित्र होऊन जातो आणि आपल्याला उत्तम आरोग्य, धनसंपत्ती, राजवैभव इतकं प्राप्त होतं, इतकं आपल्याला मार्कंडेय पुराणांमध्ये आपल्याला तुळशीचं महत्त्व हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे श्राद्ध करताना तुळशीचं एक पान आपल्याला नैवेद्यावरती जरूर ठेवा. आणि हे बघा, चुकूनही रविवारचं श्राद्ध असेल तर तुम्ही शनिवारीच तुळशीपत्र ठेवू तोडून ठेवा आणि अमावस्याला आणि पौर्णिमेला आपण तोडत नाही, त्याच्यामुळे आदल्या दिवशी आपल्याला तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे. अमावस्याला आणि रविवारी आणि पौर्णिमेला आपल्याला अजिबात तुळशीपत्र तोडायचे नाहीये, आदल्या दिवशी तोडा आणि नंतर नैवेद्यावरती ठेवा. एवढे महत्त्व आपल्याला तुळशीचे सांगितलेले आहे. आणि आपण असे जर श्राद्ध केले तर आपले पित्र जे आहे ते गरुड गरुडावरती आरूढ होऊन डायरेक्ट आपल्याला ते स्वर्गामध्ये जातात, स्वर्गांची प्राप्ती आपल्याला आपल्या पितरांना होते. एवढे महत्त्व चांदीचे, तुळशीचे आणि काळ्या तिळाचे सांगितलेले आहे. काळ्या तिळाचं महत्त्व का आहे, तर आपल्याला काळे तीळ आपण जी सेवा करतो पितरांची त्याचे महत्त्व एवढे आहे की आपण त्याचं पुण्य, आपण केलेलं पुण्य आपल्यालाच मिळतं, ते व्यर्थ जात नाही. म्हणून आपल्याला काळे तीळ थोडेसे नैवेद्यावरती शिंपडायचे आहे आणि तो नैवेद्य मग नंतर आपल्या पितरांना दाखवायचा आहे. याने जे काही सर्व पुण्य असेल ते आपल्याला तशाला तसं प्राप्त होत असतं. आणि बघा, विष्णूंची प्राप्ती आपल्याला होत असते, त्याच्यामुळे आपल्याला जी सेवा करतो ती विष्णूंपर्यंत पोहोचते, म्हणजे देवापर्यंत पोहोचते आणि आपल्या जे त्रास आपल्या पितरांना असतील ते त्रास चालल्या जातात आणि त्यांना त्या त्यांच्या यातना कमी होतात आणि ते खुश होतात आणि ते खुश झाले तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. एवढं महत्त्व हे पितृपक्षाचं आहे. त्यामुळे आपल्याला पितृपक्षांमध्ये ह्या ज्या काही सेवा सांगितलेल्या आहे, म्हणजे पित्र तर आपण जेव घालतोच, पितृपक्षांमध्ये श्राद्ध तर घालतोच, त्याला महत्त्व आहे, परंतु हे जे काही तुळशीचे पान आहे, चांदीचं नामस्मरण आहे किंवा काळे तीळ आहे, हे आपल्याला जरूर ह्याच्यामध्ये वापरायचे आहे. हे आपल्याला शास्त्रामध्ये आपल्याला मार्कंडेय पुराण, विष्णू पुराण याच्यामध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे की हे याचे महत्त्व, त्याच्यामुळेच आपल्याला ह्या विधी करायच्या आहेत. असे श्राद्ध केल्याने त्याचे महत्त्व काही पटीने वाढते आणि पितरांना तर आपले ते शांत संतुष्ट होतातच, परंतु आपल्याही घरामध्ये सुख शांती आरोग्य आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं आणि सुख शांती लाभतं. त्याच्यामुळे असे श्राद्ध जरूर आपल्याला करायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जरा जरी आवडला असेल, माहिती जरा जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.